आज भिवंडी येथे ठाणे ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीच्या सर्व ब्लॉक अध्यक्षांची महत्त्वाची बैठक जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा संपर्क कार्यालय, रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ, सोनाळे, भिवंडी येथे संपन्न झाली. कोकण विभाग प्रभारी श्री व्यंकटेश यांची आढावा बैठक 18 जून रोजी रांजनोळी, भिवंडी येथे होणार असून यावेळी संवाद बैठक व प्रत्येक ब्लॉकचा आढावा घेण्यात येणार असून त्यावर चर्चा करण्यात आली. या बैठकीस प्रत्येक ब्लॉकमधून तालुका, जिल्हा पदाधिकारी, आघाडी, विभाग सेलचे जिल्हा ब्लॉक अध्यक्ष, मंडळ प्रमुख, बूथ प्रमुख यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांनी केले आहे. बैठकीस जिल्हा संघटन व प्रशासन प्रमुख महेश धानके, ज्येष्ठ नेते शरद ठाकरे, मुरबाड ब्लॉक अध्यक्ष चेतन सिंह पवार, शहापूर तालुका अध्यक्ष जितेश विशे, अंबरनाथ ब्लॉक अध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ, अंबरनाथ ग्रामीण ब्लॉक अध्यक्ष सुधीर पष्टे, कल्याण ग्रामीण ब्लॉक अध्यक्ष सोमनाथ मिरकुटे, भिवंडी सोशल मीडिया अध्यक्ष बाळा हुकमाली, अंबरनाथ सोशल मीडिया अध्यक्ष रोहित प्रजापती उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.